महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीने मंगळवार बावीस जुलै रोजी संपूर्ण महाराष्ट्रभर महारक्तदान अभियान राबवण्यात येणार आहे. या उपक्रमांतर्गत सातारा जिल्ह्यातील तेहतीस मंडळांमध्ये महारक्तदान शिबिरांचे आयोजन करण्यात आले असून जिल्ह्यातून एकूण पाच हजार रक्तपिशव्यांचे संकलन करण्याचा निर्धार असल्याची माहिती भाजपाचे जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी दिली आहे. मुख्यमंत्री ना देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपाच्या वतीने राज्यभर सेवा अभियानांतर्गत महारक्तदान शिबिर आयोजित करण्याचा निर्धार प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांनी केला आहे. या अंतर्गत सातारा जिल्ह्यात विविध तालुक्यांमध्ये एकूण तेहतीस मंडल क्षेत्रांच्या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येणार आहे. दरम्यान, कराड दक्षिण मतदारसंघातही मंगळवारी ता बावीस मार्केटयार्ड कराड येथील यशवंतराव चव्हाण बहुउद्देशीय सभागृहात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे.